लोकहित मंचाच्या आंदोलनाला यश, आयुक्त शुभम गुप्ता यांनी भर पावसात शामरावनगरची केली पाहणी. सांगली शहरालगत असणाऱ्या शामरावनगर परिसरामध्ये नागरी समस्या मोठ्या प्रमाणात आहेत. लोकहित मंचाकडून वारंवार आंदोलन करून प्रशासनाला निदर्शनास आणून दिल्यानंतर आज सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी भर पावसात शामरावनगर भागाची पाहणी करून या परिसरात असणारे गटारी, मोकळ्या भूखंडावर साचलेलं पाणी याचा निचरा कशा पद्धतीनं करता येईल याचं योग्य नियोजन आखून लवकरात लवकर पाणी निचरा करण्यासाठी अधिकाऱ्याला आदेश दिले आहेत. लोकहित मंच यांच्या पाठपुराव्याला आज अखेर यश मिळालंय. लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्यासमोरच आयुक्तांनी अधिकाऱ्यांना सक्त सूचना दिल्या आहेत. तात्काळ मोकळा भूखंड आहेत त्याच्यावर त्वरित कारवाई करावी असे आदेश दिले आहेत. आयुक्तांनी आंदोलनाची दखल घेऊन पाहणी केल्याबद्दल लोकहित मंचाकडून त्यांचं स्वागत करण्यात आलंय.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त साहेब शुभम गुप्ता साहेब यांनी आज शामरावनगरला संपूर्ण भागाची पाहणी केली, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. आज सा साम शामरावनगर भागाची संपूर्ण भागाची पूर्ण पाहणी केली. ज्या भागात पाण्याचा निचरा आहे, गटरीज आहे आणि सर सर्व अधिकाऱ्यांना पण सूचना दिल्या की इथल्या ज्या समस्या आहेत ते साहेबांनी स्वतःहून पाहणी केली साहेबांनी, त्याबद्दल मी सांगलीकर नागरिक असे आयुक्त साहेब आपल्याला लाभले हे सांगलीकरांचं भाग्यच आहे की प्रत्यक्षात भर पावसात की आयुक्त शुभम कुमार गुप्ता साहेब यांनी भर पावसात नागरिकांच्या समस्या ऐकल्या. जे इथली भागातले जे पाणी आहे त्या पूर्ण संपूर्ण जे तलाव आहेत, गटरे आहेत, साचलेलं आहे, या सगळ्या भागाची आयुक्त शुभम गुप्ता साहेब यांनी पाहणी केली. गेल्या महिन्याभरापासून आम्ही लोकहित मंचच्या वतीनं शामरावनगरमधील ज्या समस्या असेल त्याचा आम्ही वारंवार आवाज उठवत होतो. आज प्रत्यक्षात शुभम कुमार गुप्ता साहेब यांनी येऊन इथं पाहणी केली आणि ह्या भागातल्या ज्या समस्या आहेत त्याची सोडवण्यासाठी त्यांनी तात्काळ आज या समस्या सगळ्या त्या सोडवतो म्हणून आम्हाला लोकहित मंचला आश्वासन दिलेलं आहे.
पावसामुळे जे लोकांना त्रास होत आहे, जिथे जिथे आपल्याला गटार साफ करण्याची गरज आहे किंवा जिथे जिथे पाणी साचतोय ते दोन काही प्रमाणात खाजगी जागेवर पण पाणी साचतोय, काही प्रमाणात शासकीय गटारी पण आहे जे आपल्याला स्वच्छ करण्याची गरज आहे. हे सगळी बाबीच्या प्रॉपरली जागेवर जाऊन तपासणी केलेली आहे आणि लोकप्रतिनिधीसुद्धा उपस्थित होते. तर त्याप्रमाणे सगळ्याची सम समस्या समजून संबंधित विभागांना तशी सूचना देण्यात आली आहे. मला वाटतं की पुढचे चार ते पाच दिवसात ही सर्व कामगिरी आपण पूर्ण करून घेऊ आणि जास्तीत जास्त प्रमाणात महानगरपालिकेच्या वतीने लोकांना त्रास कमीत कमीत व्हायला पाहिजे आणि अजिबात व्हायलाच नको त्या प्रकारे आपण कारवाई करण्याचा प्रयत्न करतो.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.